सध्याची परिस्थिती पाहता सर्वच आई वडिलांना आपल्या मुलींची काळजी निर्माण झाली आहे. राज्यातील सध्या बदलापूरमधील अत्याचार प्रकरणाने अंगावर काटाच आला आहे. 4 आणि 6 वर्षाच्या मुलींवर स्वच्छतागृहामध्ये अत्याचार केल्यामुळे संपूर्ण देश हादरला आहे. राज्यासह देशात लैंगिक शोषणाच्या अनेक घटना समोर येत आहेत. आपल्या मुलींना शाळेत कसं पाठवायचं या विचारापर्यंत पालक पोचले आहेत. अशा वेळी पालक म्हणून मुलींच्या सुरक्षेसाठी काही विशेष पाऊले उचलली पाहिजेत. प्रत्येक पालकाला असेच वाटेल की आपली मुलगी लहान आहे, तिला अजून अशा शारीरिक कोणत्याच गोष्टी सांगायची गरज नाही. पण सध्या लहान किंवा मोठ्या मुली असा काहीच फरक राहिला नाही. मोठ्या मुलींवर अत्याचार होतच आहे. त्याचबरोबर समाजातील काही क्रूर व्यक्ती लहान चिमुरड्या मुलींना देखील सोडत नाहीत. लहान मुलींवर वाईट नजर असणाऱ्या व्यक्तींचा स्पर्श कसा ओळखायचा, म्हणजेच good touch bad touch कसं ओळखायचं हे मुलींना समजावून सांगणं अतिशय गरजेचं आहे. मुलगीचे वय कितीही असो, मुलगीला बाहेर शाळेत असो किंवा जॉबसाठी असो पाठवण्यासाठी पालक घाबरत आहेत. स्त्रिया, मुली सुरक्षित नाहीत हे सध्याच्या घटनांवरून सिद्ध झाले आहे. म्हणून सर्व पालकांना विनंती आहे की आपल्या मुलीला लहानपणापासूनच काही गोष्टी शिकवणे गरजेचे आहे. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत हेच या व्हिडिओमध्ये सांगत आहे. लहानशा मुलींना प्रेमानं मारलेली मिठी, जवळ घेण्यातला, लाड करण्यातला फरक समजावून सांगणे गरजेचे आहे. कोणत्याही प्रायव्हेट पार्टला कोणतीही व्यक्ती स्पर्श करत असेल तर ते वाईटच आहे हे मुलींना त्यांच्या भाषेत गोडीत समजावून सांगा. अनेकदा मुलींना काय कळतं अशा भावनेतून त्यांना बऱ्याच गोष्टी सांगण्यासाठी दुर्लक्ष केलं जातं, पण अशा घटना समोर आल्यानंतर पश्चातापापेक्षा काहीच हातात राहत नाही. तर आता प्रश्न उरतो, मुलींना कसं समजावून सांगायचं, good touch आणि Bad touch कसं ओळखायचं? तर पहिल्यांदा आपल्या मुलींना चांगला स्पर्श म्हणजेच good touch काय असतं ते समजावून सांगा. वाईट स्पर्श कसा असतो हे सांगण्याआधी चांगल्या स्पर्शाची ओळख मुलींना करून देणं गरजेचे आहे. जेव्हा कोणताही व्यक्ती तुम्हाला स्पर्श करतो आणि त्यातून तुम्हाला चांगलं वाटतं, त्या स्पर्शानं सुरक्षित वाटतं, तो स्पर्श चांगला असतो. ही गोष्ट मुलींना समजावून सांगताना प्रेमानं जवळ घेऊन सांगणे गरजेचे आहे. हा चांगला स्पर्श किंवा वाईट स्पर्श स्वतः तुम्ही कृतीमध्ये मुलींना करून दाखवा. हे काम मुलीची आई चांगले करू शकते. तुमचा हात पकडल्यावर मुलीला काय वाटतं याकडे चांगलं लक्ष द्या. एखाद्याचा हात पकडल्यावर तुम्हाला चांगलं वाटतं, सुरक्षित वाटलं तर तो स्पर्श चांगला आहे असं समजावं. मात्र एखाद्याच्या स्पर्शाने त्रास होतोय असं वाटलं तर तातडीने त्या व्यक्तीपासून दूर राहावं. मुलींना शाळेतून कोणी अनोळखी व्यक्ती घरी नेण्यासाठी किंवा बाहेर चल म्हणून विनंती करत असेल तर जाऊ नये अशी सक्त ताकीद मुलींना द्यावी. अनोळखी व्यक्तीकडून काहीही खाऊ किंवा कोणतीही वस्तू घेऊ नये असे देखील सांगावे.
त्यानंतर Bad touch म्हणजे वाईट स्पर्श कसा असतो ते सांगावं. कोणताही वाईट स्पर्श कसा असतो हे मुलींना सांगणं फार अवघड वाटू शकतं, पण हे सांगणं खूप गरजेचे आहे. चांगल्या स्पर्शापेक्षा अतिशय विरुद्ध हा Bad touch असतो, ज्या स्पर्शामुळे त्रास होतो. जो टच आपल्याला चुकीचा वाटतो तो Bad touch मुलींना समजावून सांगावा. तर तो वाईट स्पर्श कसा असतो हे मुलींना मुलीच्या आईनेच कसा असतो ते कृतीतून दाखवावं. विशेषतः मुलींना आपले प्रायव्हेट पार्ट कोणते याची माहिती करून द्यावी. तिथे कोणालाही हात लावू देऊ नये हे सांगणं खूप गरजेचे आहे. जर कोणी तसा प्रयत्न केला तर त्या व्यक्तीपासून दूर होणं आणि घरी येऊन आई वडिलांना सांगणंही गरजेचे आहे. यात कोणतीही माहिती देण्यासाठी कचरू नये.
ही सर्व
सर्व माहिती मुलीच्या आईने छान मायेने जवळ घेऊन शांत मनाने समजून सांगणे गरजेचे आहे. त्यामध्ये कोणतीही लाज बाळगू नका. संकट काळात मदत कशी मागायची हेही मुलींना समजावायला हवं. त्यानंतर सर्वच पालकांना एक मुद्दा लक्षात ठेवणं खूप गरजेचे आहे. लहान मुलांशी संवाद ठेवा. तुमचं नातं एकदम घट्ट करा. पालक आणि मुलांच्या नात्यात मैत्रीचा संवाद असणं फार गरजेचं असल्याचं तज्ज्ञही सांगतात. कोणतीही गोष्ट सांगण्यास मुलांनी आपल्याला घाबरू नये हे वाटणं साहजिक, पण ती गोष्ट सांगण्यासाठी सुरक्षित वातावरण देणे पालकांच्याच हातात असतं. यासाठी मुलांना विश्वासात घेणं, त्यांना बाहेर खेळायला घेऊन जाणं, शाळेत कोणते मित्र त्यांच्या जवळचे आहेत, कोणता मित्र त्याच्याशी चांगला वागतो, कोणता मित्र त्याच्याशी बळवून खोड काढून वागतो हे देखील शाळेत जाऊन माहिती करून घेणे गरजेचे आहे. कोणते शिक्षक काय म्हणाले याची माहिती ठेवा. कोणते शिक्षक त्यांच्याशी जास्त प्रेमाने वागतात आणि कोणते शिक्षक त्यांचा तिरस्कार करतात हे देखील शाळेत जाऊन माहिती करून घेणे गरजेचे आहे. अनेक मुलं शाळेत भित्री असतात. काही मुलं मानसिकरित्या कमजोर असतात किंवा सर्वांच्या समोर बोलायला घाबरतात किंवा काही मुलांना अशी देखील सवय असते की शाळेत घडलेल्या गोष्टी घरात येऊन सांगायच्याच नाहीत. तर त्या सांगण्यासाठी मुलांशी मैत्री करणे गरजेचे आहे. शाळेत आज काय घडलं आहे, कोण काय म्हटलं, चांगलं वाईट जाणून घेणे, त्यांना good touch bad touch याची ओळख करून देणं, त्यातील फरक समजावून सांगणं अत्यंत आवश्यक आहे. संकट काळात मुलींनी कसं वागावं याचं मार्गदर्शनाची खूप गरज आहे. मुलींनी स्ट्रॉंग बनणे, मजबूत बनणे काळाची गरज बनली आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येकाने या गोष्टी लक्षात ठेवा. आपल्या मुलीच्या योग्य संगोपनासाठी कुठेही कमी पडू नका. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.